ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमही तन्नो दंती प्रचोदयात. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मी तेजश्री आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. कालच आपल्या स्वामी महाराजांचा प्रकट दिन सोहळा साजरा झाला. महाराजांनी यथाशक्ती यथाभक्ती सेवा करून घेतली. त्याचे छोटेसे व्हिडिओ मी तुमच्या सगळ्यांच्या सोबत शेअर करणार आहे. आणि उद्या चैत्रपंचमी आहे, तर चैत्रपंचमीची आईने आपल्या मुलांसाठी मुलांकडून करून घ्या, स्वतः आईनेही सेवाही करा. तर त्याच सेवेबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. तर चैत्र नवरात्र चालू आहे, रामनवरात्र चालू आहे, तर आपल्या मुलांकडून यथाभक्ती यथाशक्ती प्रभू श्री रामांची सेवा करून घ्यायची आहे, गणपती बाप्पांची सेवा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांच्या सेवेमध्ये गणेश स्तोत्र मुलांकडून म्हणून घ्यायचं आहे, जे आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथात आहे. प्रणम्य शिरसा दैवम गौरीपुत्रम विनायकम भक्तावासम स्मरे नित्यम आयुकामार्थ सिद्धये. तर हे गणेश स्तोत्र संपूर्ण मुलांकडून म्हणून घ्यायचं आहे. आणि पंचमी म्हटलं की आपण बघा करतो ती सरस्वती मातेचं पूजन, म सरस्वती मातेचा जो यंत्र आहे त्याचं पूजन करतो. एम हा बीजमंत्र, तर त्याचाही उपाय तुम्हाला सांगणार आहे. तर बऱ्याच महिला सेवेकरींना हा उपाय माहीत आहे, आपण करत असतो, तरीही जे कोणी नवीन सेवेकरी असतील त्यांच्यासाठी ही सेवा आहे. तर आता सेवा पाहूयात. चैत्र चैत्र नवरात्र चालू आहे, तर आपल्या सगळ्यांना चैत्र नवरात्रीच्या कुळदेवीच्या आपण सेवा करत आहोत. प्रभू श्रीरामांची सेवा चालू आहे, ज्यामध्ये रामरक्षा पठण असेल, आपलं सर्वांचंच चालू आहे. तर चैत्र जी पंचमी आहे ती उद्या आहे, बुधवारी. तुम्ही कॅलेंडरमध्ये पाहून बघू शकता. प्रत्येक महिन्यातील पंचमीला सुद्धा ही सेवा तुम्ही मुलांकडून करून घ्या. त्यामध्ये चैत्र पंचमी म्हटलं की सरस्वती मातेचं फोटोचं पूजन करायचं आहे. तुमची मुलं जर अभ्यासाला बसत असतील त्या ठिकाणी सरस्वती मातेचा फोटो तुम्हाला लावायचा आहे आणि सरस्वती मातेचा फोटो हा आपल्या घरात असावाच. आता जेव्हा तुमची मुलं अभ्यासाला बसतात तेव्हा मुलांचं अभ्यासाला बसताना जी दिशा आहे तर ती उत्तर दिशा व्हावी असं म्हटलं जातं. कारण की उत्तर दिशेला केलेला अभ्यास आहे तोंड करून, तर तो कधीच म्हणजे मुलांचं विस्मरण होत नाही असं गुरुमाऊली म्हणतात. त्यामुळे आपल्या मुलांना जर अभ्यासाला तुम्ही बसवणार असाल तर उत्तर दिशेला तोंड करून अभ्यासाला बसवावं. आता उद्याची सेवा काय, तर चैत्र पंचमी असल्यामुळं सरस्वती मातेचं पूजन करायचं आहे. सरस्वती मातेचं यंत्र आहे ते तुम्हाला स्क्रीनवर देते, सगळ्यांना माहीत असेल, तुम्ही गुगलला सर्च केलं तर तुम्हाला मिळून जाईल. तर सरस्वती यंत्र मुलांकडून पाटीवरती काढून घ्यायचं आहे, त्याचं उद्या पूजन करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जी शारदीय नवरात्रीमध्ये पंचमीला सेवा केली बघा, एम हा सरस्वती मातेचा बीजमंत्र आहे, तर तो एम हा बीजमंत्र सरस्वती मातेचा आपला मुलांच्या जिभेवर दर्भाच्या काडीने किंवा सोन्याची काडी असेल किंवा सोन्याचं कोणतीही तुमच्याकडे वस्तू असेल छोटीशी, त्यानं जिभेवरती मधात बुडवून एम हा बीजमंत्र उद्या तुम्हाला लिहायचा आहे. यामुळे काय होतं तर मुलं एकपाटी होतात, मुलांची एकाग्रता वाढते.
मुलं कुशाग्र होतात किंवा वाचलं त्यांच्या स्मरणात राहतं. त्यामुळे तुम्ही ही सेवा उपाय उद्या अवश्य सगळ्यांनी करा. त्याचबरोबर आता बघा नित्यसेवेच्या ग्रंथात मी तुम्हाला दाखवते. आपला नित्यसेवेचा ग्रंथ आहे, तर नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये सूर्यांचा जो मंत्र आहे ओम ह्रीम गृणी सूर्य आदित्यश्री. अजूनही जी कोणी मुलं या सेवे या मंत्राचा जप करत नसतील तर त्या मुलांना अकरा वेळा एकवीस वेळा हा मंत्र पठण करायला सांगा. उद्याचाच दिवस शुभ आहे, उद्यापासून या सेवेला सुरुवात करू शकता. त्याचबरोबर सरस्वती मंत्र, सरस्वती मातेचे आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथातील मंत्र आहेत बघा. तर हे मंत्र मुलांकडून तुम्हाला उद्या म्हणून घ्यायचे आहेत. कंपल्सरी ही सेवा चुकवायची नाही. प्रत्येक महिन्यात पंचमी येते, पण नवरात्री आता ही चैत्र नवरात्र चालू असल्यामुळे या महिन्यात या जो नऊ दिवसांचा कालावधी आहे यातील ही अतिशय महत्त्वाचा दिवस आहे सरस्वती मातेच्या पूजनाचा. त्यामुळे सरस्वती मंत्र एक वेळा हे सगळं म्हणून घ्यायचे आहेत व जो बीज मंत्र आहे तो अकरा वेळा एकवीस वेळा म्हणायचा आहे. आता हा मंत्र म्हणायचा, त्याचसोबत सरस्वती गायत्री मंत्र ओम सरस्वतेचे विद्महे विघ्नराजाय धीमहि तन्नो वाणी प्रचोदयात हा सुद्धा म तुमच्या मुलांकडून तुम्हाला उद्या म्हणून घ्यायचा आहे. सगळे मंत्र अकरा वेळा एकवीस वेळा तुम्ही म्हणून घेऊ शकता. ज्यांना इच्छा असेल, ज्यांना खरंच शक्य आहे त्यांनी जो दोन नंबरचा मंत्र आहे ओम ऐं ह्रीं क्लीं श्रीं सरस्वते बुधजननी स्वाहा, तर हा मंत्र एकशे आठ वेळा तुम्हाला तुमच्या मुलांकडून म्हणून घ्यायचा आहे. मुलं म्हणण्यासारखी असतील तर अवश्य म्हणून घ्या, लहान असतील तरी शेजारी बसून त्यांच्याकडून कमीत कमी अकरा वेळा हे सगळे मंत्र म्हणून घ्या. आणि हा दोन नंबरचा जो मंत्र आहे हा मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळा, आता आपली ही जपमाळ आहे स्वामींची, त्याच्यावरतीच हा मंत्र एकशे आठ वेळा मुलांकडून म्हणून घ्यायचा आहे. तर एम हा बीजमंत्र जिभेवर लिहायचा आहे. सरस्वती मातेचं पूजन, सरस्वती यंत्राचं पूजन, त्याचबरोबर सरस्वती बीजमंत्र व सरस्वती मंत्र हे मुलांकडून म्हणून घ्यायचे आहेत. त्याचसोबत मी तुम्हाला सांगितलं की गणेश स्तोत्र प्रणम्य शिरसा दैवम गौरीपुत्रम विनायकम भक्तावासम स्मरे नित्यम आयु कामार्थ सिद्धये, तर हा मंत्रही आपल्या मुलांकडून तुम्हाला उद्या म्हणत नसतील तर उद्यापासून दररोज म्हणायला सांगा. मुलं एकपाटी होतात आणि जीवनात कधीही अपयशी होत नाहीत. त्यामुळे गणेश स्तोत्राचं पठण करून घ्या सरस्वतीच्या मातेच्या पूजनासोबत. त्याचबरोबर तुमच्या घरात बघा मोरपीस नसतील तर तुम्ही उद्याच्या दिवशी मोरपीस आणा आणि आपली मुलं ज्या दिशेला तोंड करून बसतात त्या दिशेला मुलांचा टेबल वगैरे अभ्यासाचा असेल नसेल तरीही उत्तर दिशेला, उत्तर भिंतीकडे किंवा जिथे अभ्यास करत असतील तिथे सरस्वतीच्या मातेचा फोटो असेल तर ठीक, नसेल तरी तुम्ही दोन मोरपीस आणून त्या भिंतीवरती मुलांच्या लावायचा आहे. तर मोर पीस लावल्यामुळे काय होतं तर मुलांची एकाग्रता वाढते. मोर हे शांत आहे, तसेच आपल्यातील निगेटिव्हिटी शोषून घेण्याचं काम हे मोरपीस करत असतं. दृष्टसुद्धा काढताना मोरपिसाचा वापर केला जातो. मोरपिसाचे अनेक उपाय आहेत, त्यामुळे मोरपीस उद्याच्या दिवशी अवश्य आपल्या घरात मुलांच्या अभ्यासाच्या ठिकाणी लावायचं आहे. त्याचबरोबर बघा, हे आपल्या केंद्रातलं पिरॅमिड आहे. तर पिरॅमिड तुम्हाला कुणाला घ्यायचं असेल तर केंद्रात तुम्हाला मिळतील. लहान आणि मोठ्या अशा दोन्ही दोन्ही साईजमध्ये अवेलेबल आहे. तर मोठ्या साईजमधलं आहे हे पिरॅमिड. तर हे मुलांसाठी वापरायचं आहे. मुलांसाठी किंवा पाण्यासाठीही वापरू शकता. तुम्ही जे पाण्याचा हंडा वगैरे भरून ठेवता त्याच्यावरती हे दिवसभर ठेवायचं. यामुळे ऊर्जा, बघा आपल्या वास्तूत ऊर्जा नसते किंवा एखाद्या घरात पटकन गेलं की निगेटिव्ह वाटतं. तर याचा सेपरेट मी व्हिडिओ आधी बनवलेला आहे, तर तो संपूर्ण तुम्ही पहा. ही जर माहिती सांगत बसली तर व्हिडिओ फार मोठा होतो. तर आत्ता फक्त मुलांच्यासाठी याचा उपयोग काय ते सांगते मी. तर श्रीयंत्र सॉरी पिरॅमिड आहे, अनेक पिरॅमिड आहेत. पिरॅमिड पट्टी केंद्रात मिळते. दरवाजा जर चुकीच्या दिशेला असेल, आपल्या घराचा घराचं प्रवेशद्वार असेल तर तुम्ही तो व्हिडिओ संपूर्ण पहा, म्हणजे ज्यामुळे तुम्हाला पिरॅमिडची माहिती मिळेल. आणि त्याचा इन डिटेल व्हिडिओ मी पुन्हा एकदा बनवणार आहे, कारण की तेव्हा माझ्याकडे सगळ्या पिरॅमिड्सचे पट्ट्या वगैरे नव्हत्या अवेलेबल, पण आता झालेत, त्यामुळे मी त्या तोही व्हिडिओ लवकरच बनवेन. आता छोट्या मे पिरॅमिडचा उपयोग काय, तर तुम्ही हा छोटंसं पिरॅमिड आहे ते मुलांच्या अभ्यासाच्या इथे तुम्ही ठेवू शकता, आपल्या देव्हाऱ्यात ठेवू शकता, आपल्या तिजोरीत ठेवू शकता. आपल्या घरात ऊर्जा निर्माण काम करण्याचं काम हे पिरॅमिड करतं. त्याचबरोबर मुलं जेव्हा तुमच्या अभ्यासाला बसतात तेव्हा मुलांना उत्तर दिशेला तोंड करून बसवायचं आहे आणि हे जे मोठं पिरॅमिड आहे तर हे मुलांच्या डोक्यावरती ठेवायचं आहे. तर जसं मी ठेवलं अगदी याच पद्धतीने सरळ ठेवायचं. श्री स्वामी समर्थ लिहिलेलं आहे, ती बाजू समोर करायची आहे मुलांच्या, म्हणजे याच पद्धतीने ह्याचे कोण आले पाहिजेत. ठेवतानाही देव्हाऱ्यात असेल, देव्हाऱ्याच्या वरती असेल. आता हे माझे देव्हाऱ्यावरचं पिरॅमिड आहे, हे मुलीलासुद्धा मी डोक्यावरती ठेवण्यासाठी वापरते. हे मी तिच्यासाठीच घेतलेलं आहे, पण त्याला जा जागा कमी आहे माझ्या देव्हाऱ्यात, त्यामुळे मी देव्हाऱ्याच्या वरती ठेवते. आपल्या केंद्रातही पाहिलं असेल तुम्ही, प्रत्येक वास्तूच्या वरती पिरॅमिड असतं, त्यामुळे देव्हाऱ्याची ऊर्जा निर्माण व्हावी म्हणून मी देव्हाऱ्याच्या वरती ठेवते. जेव्हा मुलगी अभ्यासाला बसते किंवा कोणतेही मंत्र स्तोत्र ती पठण करते तेव्हा तिच्या डोक्यावरती मी ठेवते. तर तुम्हाला हे घ्यायचं असेल तर केंद्रातून घ्या. यामुळे आपल्या मुलांची एकाग्रता वाढते, चिडचिडपणा कमी होतो, हट्टीपणा कमी होतो, त्यामुळे मुलांच्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. तर उद्याच्या दिवशीसुद्धा याचा उपाय अवश्य करा. पिरॅमिड ठेवून मुलांना अभ्यास करायला सांगा, मंत्रस्तोत्र म्हणायला सांगा. तर सगळ्यांच्या लक्षात आलं असेल, उद्या चैत्रपंचमी आहे. सरस्वती मातेचं पूजन, बीजमंत्र हे सगळ्या सेवा उपासना उद्या आपल्या मुलांकडून अवश्य सगळ्यांनी करून घ्या. पिरॅमिड असेल, सरस्वती मातेचा फोटो असेल, नसेल तर तुम्ही उद्या अनु अवश्य आणू शकता व मुलांकडून ही सेवा करून घेऊ शकता. तर आजची एवढीच माहिती होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडत असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.